ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
मौजे जांभेगाव येथे आमचे गट नंबर तीस हे आम्ही दोन हजार दहामध्ये खरेदी खताने विकत घेतलेलं आहे. असे असताना सुद्धा गावकरी आहेत तिथले काही असंतुष्ट लोक आम्हाला जाणीव बुजून आम्हाला त्रास देत आहेत. बरं, हे प्रकल्प त्या त्या ठिकाणी झालं तर ग्रामीण भागातल्या सर्व लोकांना रोजगार मिळेल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की जेणेकरून आमचं साधारण एक एक दोनशे ते अडीचशे तिथं बंगलेज होणार आहे, क्लब हाऊस होणार आहे आणि रिसॉर्ट होणार आहे. त्यामुळे ते ज ग्रामीण भागातल्या सर्व लोकांना, जे युवक लोकांना आहेत त्यांना रोजगार शंभर टक्के मिळणार आहे आणि आम्ही रोजगार देणार आहे त्यांना. तरीसुद्धा असंतुष्ट लोक आम्हाला सारखं जाणून बुजून त्रास देत असतात आणि गट नंबर तीस हा कधीही खालसा झालेला नाही आहे आणि तारळी प्रक प्रकल्पा प्रकल्पामध्ये कधीही हा बाधित क्षेत्र नाही आहे आमचा. असं असताना सुद्धा गावकरी आम्हाला त्रास देत असतात, काही असंतुष्ट गावकरी. आणि ह्या संदर्भात आम्ही प्रशासनाने सुद्धा लक्ष द्यावं ह्याच्यामध्ये. आणि आम्हाला काहीतरी आम्ही परप्रांतीय म्हणून आमच्यावर ॲलिगेशन्स होतात. आम्ही परप्रांतीने, आमचा जन्म साताऱ्याचा आहे आणि आम्ही व्यवसाय करण्यासाठी आलेलो आहे. आम्हाला कोणाशी काय देणं घेणं नाही, का आम्हाला कोणाशी भांडणं केलं नाही आणि आम्ही विकत घेतलेली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे आम्ही कोणाच त्रास द्यायचा संबंधच नाही आणि व्यवसायासाठी आलो आम्ही आणि आम्ही व्यवसाय करणार आहे. आणि त्या त्या दृष्टीने प्रशासनाने सुद्धा याच्यावरती लक्ष केंद्रित करावं आणि करून आता काय, जर ग्रामीण भागामध्ये जर बाहेरचे लोक येऊन व्यवसाय करत असतील आणि त्यांना जर हे त्रास होत असेल तर कोणी स सातारा जिल्ह्यामध्ये जर व्यवसाय करायला कोणी येणार नाहीत. नाहक त्रास म्हणजे आम्ही आता तिथं प्रोजेक्ट सुरू केलेला आहे आणि आम्ही रोडला एक पन्नास ते साठ होर्डिंग बोर्ड लावलेले आहे आणि ते सर्व गावकऱ्यांनी येऊन ते होर्डिंग बोर्ड तोडलेले आहे. आणि त्या संदर्भात सुद्धा आम्ही आपल्या सातारा तालुका पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही कंप्लेंट केलेले आहेत, तीन एन सी दाखल केलेले आहेत आणि काल चॅप्टर केसही काल त्यांच्यावरती केलेलं आहे. ते कारवाई सुरू आहे आमची. आणि पूर्ण एकशे सत्तावीस लोक ग्रामस्थांनी पावरा पॅटर्न दिलं होतं, त्या त्याप्रमाणे त्यांनी ऑलरेडीच त्यांनी जाहीरनामा दिलेला आहे की आमचं तडजोड झालेलं आहे. आणि असं असताना सुद्धा जाहीर प्रकटन दिलेलं आहे त्यांच्या वकिला थ्रू दोन हजार पाचमध्येच आमची तडजोड झालेली आहे, ह्या जमिनीशी आमचा काही संबंध नाही, तुम्ही कोणाशी व्यवहार करू शकता, खरेदी करू शकता, सर्व संदर्भात दिलेला असताना सुद्धा नाहक हे त्रास देत असतात. त्यांचा उद्देश आम्हाला कळत नाही की नेमकं त्यांना काय हवं आहे आणि ते अशा दृष्टीने आम्हाला त्रास देत असतात. माननीय प्रशासनाने सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष देऊन आमच्यावर जे अन्याय होते ते त्या संदर्भात त्यांनी निरासन करावं एवढं आमचं नम्र विनंती आहे.
नमस्ते, मी ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी.
सातारा जिल्ह्यातील जे जांभे म्हणून गाव आहे त्याबद्दलची कायदेशीर माहिती मी तुम्हाला सांगायचा आता प्रयत्न करतो आहे. त्यामध्ये असं आहे की ही जमीन जी आहे ही एकोणीसशे बत्तीसपासून सातबाराला सीताबाई परशुराम भवानजी राजे महाडिक यांचं नाव आहे. ती जमीन त्यांना जात इनाम या प्रकारची मिळालेली आहे आणि जवळजवळ एकोणीसशे बत्तीस सालापासून ते दोन हजार दहा सालापर्यंत यांचं नाव सातबाराला होतं. त्यांच्या वारसांची नावं नंतर आली आणि दोन दोन हजार दहा साली आमच्या क्लायंटनी ही जमीन परचेस केलेली. आता दुसरा विषय असा आहे की ही या गावचे जे गावकरी आहेत त्यांनी फेरफार क्रमांक एकशे साठ बाबत अनेक कोर्टामध्ये, अनेक प्रांताकडे, नंतर कलेक्टर ऑफिस यांच्याकडे अनेक तक्रारी केल्या, पण त्यांना कुठेही त्यांच्या बाजूने निर्णय झालेला नाही. त्यातून महत्त्वाचं मला सांगायचं असं आहे की दोन हजार चार साली या गावातील एकशे सत्तावीस लोकांनी कुलमुखत्यातर्फे दोन सिव्हिल कोर्टामध्ये म्हणजे दिवाणी न्यायालयामध्ये दावा लावलेला होता. त्या दाव्यामध्ये त्यांनी एक्झिबिट फाईव्हचा अर्ज केला होता, निशाणी पाचचा, पण तो निशाणी पाचचा अर्ज त्यांचा फेटाळण्यात आला. आणि त्या फेटाळण्याची कारणं काय आहेत ही त्या आमच्या त्या कारणामध्ये लिहिलेली आहे की बाबा हे हे जागेवर शेतकरी असल्याचा पुरावा हे देऊ शकले नाही, हे जागेवर जमीन कसर असल्याचा पुरावा देऊ शकले नाही, जमिनीवर कधी कुठल्याही सातबाराला यांची नावं लागलेली नाही. अशा प्रकारच्या अनेक कारणानुसार त्यांच्यामुळे त्यांचा हा एक्झिबिट फाईव्हचा अर्ज निकाली काढण्यात आला. याच्यावर यांनी मग जिल्हा न्यायाधीशामध्ये अपील केलं होतं, पण जिल्हा न्यायाधीश सरांनी सुद्धा यांचा अर्ज फेटाळून लावला. आणि ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की दोन हजार पाच साली ह्या एकशे सत्तावीस लोकांनी पुढारीच्या पुढारीच्या दैनिकामध्ये आपलं एक जाहीर हे दिलता, जाहीर जाहीरनामा केला होता की ही जमीन जी आहे ह्या ह्या केसमध्ये दोन हजार चार सालच्या केसमध्ये आमची तडजोड झालेली आहे. तडजोड झालेली असल्यामुळे हे जे राजे महाडिकांचे जे वारस आहेत पाटणकर वगैरे, ते यांनी ह्या जमिनीबाबत कोणाचंही खरेदी खत, बक्षीसपत्र, विल अशा प्रकारे प्रॉपर्टी हा हस्तांतर करण्यास किंवा तब्दील करण्यास आमची कोणत्याही प्रकारची हरकत नाही. आणि अशा प्रकारचा जाहीरनामा दिल्यामुळे तेव्हाच्या स जिल्हा न्यायाधीशांनी हा त्यांचा जो दावा होता हा निकाली काढलेला आहे. हां, आता आपण जी जमीन बघता आहात हीच जांभे गावातील गट नंबर सर्वे नंबर तीस ही जमीन दिसत आहे. तर ह्या जमिनीबाबत आमचे माल जे क्लायंट आहेत रमेश कावेडिया इतर त्यांची त्या ते त्यांची दोन हजार दहा साली परचेस केलेली जमीन आहे. दोन हजार दहा सालापासून आजपर्यंत यांचं नाव सातबारा लागलेलं आहे. त्यामुळे ही जमीन जी तुम्ही बघताय हीच ती जमीन ती आहे. तर मगाशी मी म्हणल्याप्रमाणे हा जो दोन हजार पाच सालचा जो दावा होता हा शेवटी कोर्टाने दोन हजार अकरा साली निकाली काढलेला आहे. निकाली काढून तो यांना कुठल्याही प्रकारचा निर्णय त्यामध्ये मिळाला नाही, कारण यांच्याकडे कुठल्या प्रकारचे पुरावे नाही गाववाल्यांकडे, या ग्रामस्थांकडे. तर माझी आता सगळं पूर्ण सरकारी यंत्रणेला असं आव्हान आहे की अशा प्रकारचे जे काही गावामध्ये त्रास होतात, जे लोक काम करायला येतात, एक तिथं तिथं काही नवीन प्रोजेक्ट करायला येतात, अशा लोकांचा त्रास होतोय, हा थांबवण्यासाठी तुम्ही काहीतरी त्याच्यावर ॲक्शन घ्यावी असं माझी विनंती आहे.
मौजे जांभेगाव येथे आम्ही विकास काम करत आहोत. गावकऱ्यांनी गावकऱ्यांना सुद्धा रोजगार मिळणार आहे. आजूबाजूच्या सर्व गावातल्या तरुणांना ग स्व- स्वतःच्या उन्नतीचा विचार करून विकासाच्या भर विकास विकास करणाऱ्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे राहावे हे नम्र विनंती आहे.